मुंबईतल्या अंधेरी, गोरेगाव, दिंडोशी, जोगेश्वरी, वर्सोवा अशा परिसरात पसरलेला वायव्य म्हणजेच उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघात यावेळी दोन्ही प्रमुख उमेदवार नवे आहेत. मराठी मध्यमवर्गीय आणि उत्तर भारतीय अशी मिश्र वस्ती असलेल्या या मतदारसंघांचा घेऊयात आढावा.
वायव्य मुंबई मतदारसंघ या निवडणुकीत उमेदवारीवरच्या चर्चेवरूनच अधिक गाजला. 2019च्या निवडणुकीत शिवसेनेचे गजानन कीर्तीकर आणि काँग्रेसचे संजय निरुपम यांच्यात झालेल्या लढतीत कीर्तीकर यांनी निरुपम यांचा सुमारे 2.5 लाख मतांनी पराभव केला होता. यावेळी मात्र सगळी समीकरणं बदलली आहेत. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडे गेला आणि कीर्तीकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिली. महायुतीत ही जागा जरी शिवसेनेकडे गेली असली तरी त्यांना उमेदवार मिळण्यात बराच उशीर झाला. या मतदारसंघातले सेनेचे आमदार माजी मंत्री रवींद्र वायकर सुरुवातीला उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते. त्यांच्यावर भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी विविध आरोप केल्यानं वायकर यांची ईडीमार्फत चौकशी सुरू झाली. वायकर आणि त्यांच्या पत्नीविरोधात तक्रार नोंदवली गेली असून त्यांना अटक होण्याची चर्चा होती. अखेर पक्ष नेतृत्वानं आपली साथ दिली नाही असं सांगत वायकर यांनी अटक टाळण्यासाठी शिंदे गटात प्रवेश केला. त्यांची अटक तुर्तास टळली आणि त्यांना उमेदवारीही मिळाली आहे. काँग्रेस नेते संजय निरुपम यांनीही अलीकडेच शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. वायकर यांच्या विरोधात असलेले अमोल कीर्तीकर गजानन कीर्तीकर यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांचे वडील गजानन कीर्तीकर सध्या शिंदे यांच्यासोबत असले तरी त्यांनी मुलाविरोधात निवडणूक लढवण्यास नकार दिला. त्यामुळे शिंदे यांना उमेदवारीसाठी धावाधाव करावी लागली. अमोल कीर्तीकर यांच्यावर कोरोना काळात खिचडी वितरणात घोटाळा केल्याचा आरोप आहे. त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी त्यांना ईडीनं चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यामुळे इथले दोन्ही उमेदवार घोटाळ्याचे आरोप असलेले आहेत. त्यापैकी कोणता उमेदवार मतदार निवडतात याची उत्सुकता आहे. शिवसेना आणि कीर्तीकर यांचा हा परंपरागत मतदारसंघ आहे. अमोल कीर्तीकर यांचा जनसंपर्कही आहे. मात्र गेली अनेक वर्ष राजकारणात विविध पदांवर असलेल्या रवींद्र वायकर यांचाही जनसंपर्क मोठा आहे. याच मतदारसंघात असलेल्या आरे कॉलनीतला मेट्रो कारशेडचा प्रश्न बराच गाजला होता. या प्रकल्पाच्या बाजूने आणि विरुद्ध अशी दोन्ही मतं होती. आता मतदार त्यावर काय कौल देतात हे महत्वाचं. त्याशिवाय गोरेगावच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न, कचरा, वाहतूक आणि पाण्याची सोय नसणं असे नेहमीचेच प्रश्न यावेळीही आहेत. त्यामुळे इथे यावेळी अटीतटीची लढत असणार आहे.